नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. स्टेअरिंग लॉक झाल्याने टिप्पर अडकला, रोहित्राच्या जिवंत तारांना मोठा अनर्थ टळला. लाखनी तालुक्यातील घटना. एका भरधाव टिप्परचे डिझेल संपल्याने गाडी बंद पडून स्टीअरिंग लॉक झाल्याने टिप्पर अनियंत्रित होऊन रोहित्राच्या जिवंत तारांना अडकल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील पालांदूर खराशी टर्निंग पॉइंट लगतच्या गणराज देवस्थानाजवळ घडली. या घटनेमध्ये महावितरणचे नुकसान झाले असले तरी मोठा अनर्थ टळल्याचे गावकरी सांगतात. प्राप्त माहितीनुसार साकोली येथील प्रदीप वैद्य यांच्या मालकीच्या टिप्पर क्रमांक एम एच छत्तीस ए ए तेरा बासष्ट चे चालक अमीन पठाण राहणार सावरबंद व वाहक संजय बडवाईक हे गिट्टी आणण्यासाठी पाचगाव नागपूर येथे गेले होते. गिट्टी भरून पाचगाव अड्याळ पालांदूर मार्गे साकोलीकडे जात असताना शुक्रवारी सकाळी पाच वाजताच्या सुमारास पालांदूर खराशी टर्निंग पॉइंट लगतच्या गणराज देवस्थानालगत भरधाव टिप्पर मधील अचानक डिझेल संपल्याने गाडी बंद पडली आणि अचानक गाडीचे स्टिअरिंग लॉक झाले. त्यामुळे सदर टिप्पर अनियंत्रित झाला. दरम्यान टिप्परचा वेग नियंत्रित करण्याकरिता टिप्पर चालक ब्रेकवर उभे राहून टिप्पर नियंत्रित करण्याचा प्रयत्न करीत असतानाच टिप्पर रोहित्राच्या तारेला अडकला, ज्यामुळे रोहित्राचे खांब पूर्णपणे वाकले आणि विजेचे अनेक तार तुटले. त्यामुळे पालांदूर व खराशी येथील वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. या दुर्घटनाग्रस्त टिप्परच्या टप्प्यात रोहित्राचे खांब व मोठे झाड होते. कदाचित या तारांना टिप्पर अडकले नसते तर मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता स्थानिकांकडून वर्तवण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे शाखा अभियंता सिंग सहकाऱ्यांसह घटनास्थळी आले व वीज पुरवठा सुरू करण्यास प्राधान्य देऊन कामास लागले. टिप्परमुळे वीज वितरण कंपनीचे नुकसान झाल्याची टिप्पर मालकास माहिती होताच झालेली नुकसान भरपाई भरून देण्याची तयारी मालकाने दर्शवली.